सरकार मायबाप, ही आजची परिस्थिती आहे. ब्राह्मणगाव राजवाडी ब्राह्मणगाव जवळ गावाची अशी परिस्थिती आजची. आणि आज ब्राह्मणगाव या गावामध्ये जवळपास शंभर एकरच्या वर ह्या शेतकरी बांधवाचं नुकसान झालेलं आहे. आणि असं काहीच बऱ्याच लोकांचं आहे की त्याचं ह्या असलेल्या उदरनिर्वाहाचं साधन म्हणजे सोयाबीन, कापूस, हळद हे जवळपास शंभर एकरच्या वर गेलेलं आहे. आणि याची शासन कुठल्याही प्रकारची दखल न घेता कुठलाही कर्मचारी किंवा कोणताही सरकारी अधिकारी किंवा कुठला जिल्हा परिषद सदस्य, आमदार, खासदार कोणीही या बांधावर यायला तयार नाही आणि कोणीही अजून आलेलं सुद्धा नाही. याची दखल अजून कोणी घेतलेली नाही. त्यामुळं शासनाला एक अशी कळकळीची विनंती आहे की शासनाने याची तात्काळ अंमलबजावणी करून शेतकऱ्याला जे काही नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचं याचा पंचनामा करून त्याला हे हेक्टरी पन्नास ते साठ हजार रुपयाची मदत जाहीर करावी अशी शासनाला कळकळीची विनंती आहे.
तातडी.
आणि शेतकऱ्याची त्याबरोबर या पिकाची तर नाही, पिकाची तर नुकसान झालेलंच आहे आणि पिकाच्या नुकसानीबरोबर शेतकऱ्याचं स्प्रिंकलर सेट असेल, तुमचं सोलार असेल, असं कुठल्याही प्रकारचं राहिलेलं नाही. याची शासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी अशी शासनाला विनंती आहे. बोला आता.
हा, विनायक माणिकराव खोसे, राहणार ब्राह्मणगाव. अं, सोयाबीन, माझ्या सोयाबीनमध्ये पाणी गेलेलं आहे. दोन सट आहेत, एक सट का पाण्यात वाहून गेलेला आहे, एक सट आहे इथे तुम्हाला दाखवतोय. पाय इथं सट आहे, सट एक वाहून गेलेला आहे. तुम्हाला बघत असलं तर पहा तिकडे हिर आहे, ती माझी हिर आहे.
हे झालेलं जलमय वातावरण,
जलमय वातावरण आहे. इतका पाऊस झाला की नाही, अतिरेक झालाय. कोणी बघायला येईना, कोणी आमदार येईना, कोणी खासदार येईना, कोणी कोणीच येईना, प्रशासकीय माणूस नाही, कोणी तलाठी नाही, ग्रामसेवक नाही.
शासनाच्या कोणत्या अधिकाऱ्याला, कोण्या आमदार खासदाराला जर पवायला जर आनंद घ्यायचा असेल तर त्याने शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये आनंद घ्यायला यावं.
तर त्यांनी आमच्या संग पाहायला इकडे या शेतकऱ्याला. घे, किरण.
सरकार मायबाप, ही आजची परिस्थिती ब्राह्मणगाव राजवाडी ब्राह्मणगाव जवळ गावाची अशी परिस्थिती आजची. आणि आज ब्राह्मणगाव या गावामध्ये जवळपास शंभर एकरच्या वर ह्या शेतकरी बांधवाचं नुकसान झालेलं आहे. आणि असं काहीच बऱ्याच लोकांचं आहे की त्याचं ह्या असलेल्या उदरनिर्वाहाचं साधन म्हणजे सोयाबीन, कापूस, हळद हे जवळपास शंभर एकरच्या वर गेलेलं आहे. आणि याची शासन कुठल्याही प्रकारची दखल न घेता कुठलाही कर्मचारी किंवा कोणताही सरकारी अधिकारी किंवा कुठला जिल्हा परिषद सदस्य, आमदार, खासदार कोणीही या बांधावर यायला तयार नाही आणि कोणीही अजून आलेलं सुद्धा नाही. याची दखल अजून कोणी घेतलेली नाही. त्यामुळं शासनाला एक अशी कळकळीची विनंती आहे की शासनाने याची तात्काळ अंमलबजावणी करून शेतकऱ्याला जे काही नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचं याचा पंचनामा करून त्याला हे हेक्टरी पन्नास ते साठ हजार रुपयाची मदत जाहीर करावी अशी शासनाला कळकळीची विनंती आहे.
तातडी.
आणि शेतकऱ्याची त्याबरोबर या पिकाची तर नाही, पिकाची तर नुकसान झालेलंच आहे आणि पिकाच्या नुकसानीबरोबर शेतकऱ्याचं स्प्रिंकलर सेट असेल, तुमचं सोलार असेल, असं कुठल्याही प्रकारचं राहिलेलं नाही. याची शासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी अशी शासनाला विनंती आहे. बोला आता.